नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजचा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा घेऊन आलोय आपण, कारण हा जिव्हाळ्याचा विषय आहे अत्यंत अ, काबाड कष्ट करणाऱ्या सर्वसामान्य माणसांच्या संबंधित. कारण ही माणसं आहेत रिक्षा चालवणारी, टॅक्सीवरची, बसवरची, ट्रकवरची, ट्रेलरवरची, अशी सगळीच मालवाहतूकदार मंडळी किंवा अ, परिवहन अ, शी संबंधित असलेली ही मंडळी आहेत. परंतु गेल्या आठ ते दहा दिवसांपासून यांच्या वाहनांना पासिंग सर्टिफिकेट मिळत नाहीये. ते पासिंग सर्टिफिकेट देण्याची प्रक्रिया कुठेतरी सरकारी पातळीवर खोळंबलेली आहे, अडकलेली आहे. त्यासाठी वारंवार संघर्ष सुरू आहे, वारंवार आंदोलनं सुरू आहेत. यासाठी महाराष्ट्र राज्य वाहन मालक चालक प्रतिनिधी महासंघ सातत्यानं प्रयत्नशील आहे. या महासंघाचे प्रतिनिधी बाबासाहेब शिंदे आज आपल्याशी संवाद साधणार आहेत. मी बाबासाहेबांचे या टॉक शो मध्ये मनापासून स्वागत करतो. नमस्कार बाबासाहेब.
नमस्कार साहेब. नमस्कार.
हे एकूणच हे एकूणच प्रकरण काय आहे आम्हाला जरा उलगडून सांगा.
कमर्शियल जे वाहन आहेत म्हणजे rickshaw, taxi, bus, truck, trailer या सर्व वाहनांना केंद्रीय मोटर वाहन नियमाप्रमाणे दरवर्षी वाहनांचं फिजिकल फिटनेस रिन्युअल करावं लागतं. आणि गेले बारा दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये केंद्रीय मोटर वाहन नियमाप्रमाणे दोन हजार पंधरा पूर्वीच्या वाहनांना म्हणजे जे रिक्षा, टॅक्सी, बस, ट्रक आहेत त्या वाहनांना स्पीड गव्हर्नर युनिट नव्हतं. आणि हा कायदा दोन हजार पंधरा आल्यानंतर त्याच्यानंतर देशात जे काही वाहनं निर्माण झाली परिवहन संवर्गातील त्या सर्व वाहनांना कंपनीकडून स्पीड गव्हर्नर लावण्यात आलं.
हम्म.
परंतु दोन हजार पंधरा पूर्वीच्या ज्या वाहनं आहेत त्यांना एस एल डी युनिट सरकारकडनं बंधनकारक करण्यात आलं, अपघाताची संख्या वाढत असल्यामुळे.
हम्म. हम्म.
त्यामुळं प्रत्येक वाहनाला एक स्पीड लिमिट घेऊन ठेवण्यात आलं आणि ते एस एल डी युनिट हे वाहनांना बसवण्यासाठी बंधनकारक करण्यात आलं. आता हे राज्य शासनाने जे मंजूर केलेले वेंडर होते मॅन्युफॅक्चरर, त्यांच्याकडून ह्या वाहनांना एस एल डी युनिट बसवण्यात आलं आणि ते आतापर्यंत पास होत होतं. म्हणजे दरवर्षी आम्ही आमचं वाहन आरटीओ ला जायचो पासिंग करण्याकरता, त्यावेळेस तो इन्स्पेक्टर चेक करायचा, त्याचं रिन्युअल सर्टिफिकेट बघायचं आणि त्याप्रमाणे दरवर्षी पास होतो. आता दोन हजार पंधरा नंतरच्या गाड्या आणि दोन हजार पंधराच्या आधीच्या गाड्या अशांवर तो जो काय नंबर आहे स्पीड गव्हर्नर युनिटला जो नंबर असतो त्या नंबरवरून एन I C म्हणजे संपूर्ण भारतातल्या मोटर वाहन करता नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर नावाची संस्था आहे की ज्यांचं वाहन नावाचं सॉफ्टवेअर या देशातल्या सगळं वाहनांकरता नियंत्रण करण्याकरता वापरलं जाणारं हे सॉफ्टवेअर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्याच्यामध्ये याच्यामध्ये दोष निर्माण झाल्यामुळं आणि त्यातच राज्य सरकारने सात फेब्रुवारीला एक अध्यादेश काढला की त्या नंबरच्या बाबतीत त्या नंबरच्या बाबतीत आज बऱ्याचशा वाहन मालकांकडे काही आठ नंबरचे डिजिट आहे, काय बारा नंबरचे आहेत, काय सोळा नंबरचे डिजिट आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं ह्या गेल्या बारा दिवसापासून राज्यात रिक्षा, टॅक्सी, बस, ट्रक यापैकी कुठल्याही वाहनांचं पासिंग रखडलेलं आहे.
हम्म.
त्यामुळं मी जे वाहतूकदार आहे, आम्ही आमच्या परीने स्थानिक पातळीवर असेल, राज्य सरकारकडे असेल, आम्ही आमच्या पद्धतीने निवेदन द्यायचा आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
नाही तर ह्याच्या बाबतीत आम्ही राज्य सरकारकडे स्थानिक पातळीवर निवेदन द्यायचा प्रयत्न केला, परंतु राज्य सरकार परिवहन विभागाकडून करून जसं पाहिजे तसं दुर्दैवाने लक्ष याच्याकडे दिले गेले नाही. परिणामी महाराष्ट्रातील फूड चेन जी आहे, शृंखला चेन आहे, ती तुटाच्या मार्गावर आली. कारण जर आपण एका दिवसाला जर विचार केला तर रिक्षा, टॅक्सी, बस, ट्रक असा आता पुण्यात म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये जवळपास पन्नास आरटीओ आहेत. एका आरटीओला सर्वसाधारण तीनशे ते चारशे वाहनांचा कोटा असतो. कारण एक मोटर वाहन निरीक्षक त्याला तीस वाहन इन्स्पेक्ट करायची परवानगी आहे राज्य शासनाच्या नियमाने. त्यामुळं असं जर बघायला गेलं तर एका ऑफिसमध्ये तीनशे ते चारशे वाहनं म्हटली तर संपूर्ण पन्नास वाहन म्हणजे आपण जर कॅल्क्युलेट केलं तर दहा हजार वाहनं एका दिवसाचा जर बॅकलॉग झाला तर नऊ आतापर्यंत बारा दिवस म्हणजे लाखाच्या आसपास वाहनाचं फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट घ्यायचं बाकी राहील. त्याच्यामुळं आज मोटर वाहन कायद्याप्रमाणे जोपर्यंत तुमच्या वाहनाचं फिटनेस रिन्युअल होत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलंही वाहन रोडवर आणू शकत नाही.
हम्म. हम्म.
कारण अशा वाहनाला कुठल्याही प्रकारचं कायद्यातनं संरक्षण मिळत नाही. उदाहरणार्थ इन्शुरन्सचा काय प्रॉब्लेम झाला किंवा ते वाहन तुम्ही रोडवर आणला तर त्याला दहा हजार रुपये फाईन होते.
हम्म.
अशामुळं कुठलाही वाहन चालक जर त्याचं फिटनेस रिन्यू झालं नसेल तो रोड आणत नाही.
हम्म.
अशी आमची आत्ताची सध्याची परिस्थिती आहे.
हम्म. तुम्ही आता म्हणालात की राज्य सरकारला निवेदनं दिली वगैरे, संघर्ष सुरू आहे सगळं. राज्य सरकारचं काय नेमकं अडचण काय आहे? सरकारी पातळीवरती त्यांना अडचण काय देणार?
आता ह्याच्यामध्ये काय आहे की राज्य सरकार एन I C आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर, त्यामुळं दुर्दैवाने राज्य सरकारचे जे अधिकारी आहेत परिवहन विभागाचे ते एन I सीच्या संपर्कात आहेत.
हम्म.
त्याच्या ह्या सॉफ्टवेअर वाहन सॉफ्टवेअरमध्ये ही काय जी त्रुटी निर्माण झाली त्याचं सोल्युशन काढायचं झालं, परंतु कन्फर्म असं काय मिळत नाही. मंत्री महोदय यांना देखील आमचे काही लोक भेटले, परिवहन आयुक्त कार्यालय यांनाही काय भेटले.
अच्छा.
काल आम्ही पुण्याच्या मिसाळताई ज्या परिवहन राज्यमंत्री त्यांनाही काल भेटलो, त्यांना निवेदन दिलं. आणि शेवटी नाईलाजानं म्हणजे आमच्या लोकांचा संयम सुटायला लागला, म्हणून मग काल आम्ही दुपारी चार वाजता आरटीओच्या दारात तीन चारशे वाहतूकदारांनी एकत्र मिळून आंदोलन केलं.
हम्म.
अशा प्रकारची परिस्थिती आता संपूर्ण राज्यात आहे.
हम्म.
हम्म, हम्म. बाबासाहेब, किती लोक यावर अवलंबून आहेत? कारण पासिंग नाही मिळालं तर किती जणांच्या जीवनावरती, दैनंदिन जीवनावरती किंवा आर्थिक नुकसान होईल, असे किती कुटुंब आहेत, किती लोक आहेत असे?
आता तुम्ही बघायला गेलं तर वाहतूकदार हा खरा विकासाचा कणा असतो. आपण बघितलं तर दुर्दैवाने आतापर्यंतच्या कुठल्याही सरकारने ह्या गोष्टीकडे तसं कुणी सिरियसली लक्ष घेतलेलं नाही.
हम्म, हम्म,
आम्हाला ज्या वाहतूकदारांना ज्या पायाभूत सुविधा असतात, ट्रक टर्मिनस असतो, रेडवर रोडवर रेस्टरूम असो, टॉयलेट्स असो, अशा कुठल्याही प्रकारची फॅसिलिटी राज्य सरकारने दिली आहेत.
हम्म, हम्म,
आपण आता राज्यातच जर विचार केला तर जवळजवळ परिवहन संवर्गातले जवळ ते वीस बावीस लाख वाहन चालक संपूर्ण राज्यात आहेत.
हम्म,
तर अशी ही राज्यातली परिस्थिती आहे.
हम्म, हम्म. तर एवढ्या वाहन चालकांना समजा आता पासिंग आणखी किती दिवस मिळण्याची शक्यता नाहीये पासिंग सर्टिफिकेट, अंदाज काय आहे तुम्हाला, मिळेल किती दिवसात? आणि
सरकारकडनं अजून अशी खात्रीशीर त्यांनी जाहीर केलेलं नाही की तुमचा प्रॉब्लेम ह्या दिवशी सॉल्व्ह होईल. आणि दुसरी त्यात एक अडचण साहेब अशी सगळ्यात महत्वाची की तुम्ही चॅनलनी हा फार अतिशय गहन विषय उचलला, त्याबद्दल मी तुमचे सर्वात प्रथम खरं तर आभार मानायला पाहिजे होते.
हम्म,
कारण का ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो घटक आहे साहेब आता की आमचा कुठेतरी आवाज सरकारपर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचेल की आज जर ही एक लाख एक लाख वाहनं जर बॅकलॉग मध्ये राहिली असतील आणि उद्यापासून जेव्हा जेव्हा उद्या किंवा आठ दिवस तीन दिवसांनी जेव्हा ह्या सॉफ्टवेअर मधल्या दुरुस्ती होईल फिटनेस पासिंग बाबत आम्हाला पावती मिळून आम्ही आमचं वाहन ग्राउंडवर घेऊन जाऊन ऍक्च्युली ट्रायल तिथं घेतली जाते वाहनाची.
हम्म, हम्म,
हा बॅकलॉग भरणे आणि पुढच्या वेटिंग मधल्या गाड्या त्याच्यामध्ये फार त्रास आहे. आता राज्य सरकारला आम्ही एक महिना त्यात एक दोन तीन सूचना आम्ही खरं तर सरकारला केल्या होत्या ज्या अजून प्रलंबित, त्याच्यावर निर्णय नाही घेतला.
हम्म,
त्याच्यामध्ये एक आम्ही पर्याय राज्य शासनाला दिला होता की एक तर आम्हाला ज्या वाहनांचं फिटनेस सर्टिफिकेट संपलेलं आहे, म्हणजे हा निर्णय सात तारखेला आला तर सात तारखेच्या नंतरची सगळी वाहनं ती प्रलंबित आहे, तर सात तारखेनंतर ज्या वाहनांचं फिटनेस संपलेलं आहे तर सरसकट तुम्ही अशा वाहनांना एक महिना मुदत वाढवून द्या, म्हणजे कायदेशीर अडचण येणार नाही.
हम्म, हम्म,
याची अडचण काय होती, ज्या वाहनं मोठमोठ्या कंपन्यांमध्ये चालतात, आज सगळं ऑनलाईन आहे सॉफ्टवेअरमध्ये, त्यामुळं कुठल्याही कंपन्यात जेव्हा गाडी माल भरायला आत जाते तेव्हा ती स्क्रीनवर बघतात आणि जर त्या गाडीचं फिटनेस सर्टिफिकेट असेल तर त्या गाडीत माल भरला जात नाही. नाही, बरोबर आहे त्यांच्या त्या पद्धतीने.
हम्म,
त्यामुळं आज ही जी सगळी वाहनं आहेत ती थांबलेली आहे. त्या ह्या ट्रक चालकांना ह्या आर्थिक फायदा, जर आपण एका ट्रकचा जर इन्कम पकडला तर एक ट्रक सर्वसाधारण म्हणजे व्यवसाय करतो रक्कम ते दहा ते पंधरा हजारच्या आसपास असते प्रति दिवस.
हम्म,
तुम्ही टॅक्सी जर पकडलं तर चार पाच हजार रुपये येतो. त्याला मी मध्यमवर्गीय ट्रक पकडला तर तो आठ ते नऊ आठ ते नऊ हजारचा धंदा करतो. रिक्षा जर पकडली तर दोन अडीच हजार रुपयाचा एका शिफ्टमध्ये दहा ते बारा तासामध्ये तो व्यवसाय करत असतो. तर ह्या सगळ्या लोकांचा आर्थिक गाडा ह्या याच्या अवलंबून असल्यामुळं आता सध्या जे लोक सगळे अंदाज संभ्रमात आहेत की आता हे जेव्हा चालू होईल त्यावेळेस त्याला ऑनलाईन पावती मिळेलच का आणि कन्फर्म त्याच्या वाहनाचं गाडीचं पासिंग त्या तारखेला होईल का. नुसतं हा बारा दिवसाचा प्रश्न आहे. पुढचा देखील जेव्हा ही प्रोसेस चालू होईल त्यावेळेस फार मोठी अडचण होणार आहे. म्हणून आम्ही शासनाला सगळ्यात मोठी ही विनंती केली होती की तुम्ही आम्हाला सरसकट जे वाहन आहेत त्यांना एक महिना मुदत वाढवून द्या. दुसरा पर्याय आम्ही असं दिला की समजा अजून एक दोन तीन दिवस हा विषय मिटला नाही, तांत्रिक बाब ऑनलाईन पद्धतीमध्ये निघाली नाही, तर हे ऑनलाईन असतं पावती. तर आम्ही काय म्हणतो की मॅन्युअल, पूर्वी आम्ही आरटीओ मध्ये जायचो, पावती फाडली जायची आणि ती पावती घेऊन आम्ही आरटीओ पासिंग ट्रॅकला जायचो. तिथं मोहन वाटर मोहन निरीक्ष मोटर वाहन निरीक्षक वाहन बघायचा आणि वाहन पास के नापास करून सर्टिफिकेट आम्हाला दिलं जातं. आता एक तर ऍटलिस्ट मॅन्युअल पद्धतीने जर त्यांनी दिलं सोमवारपासून तर कमीत कमी जो काही तीनशे चारशेचा कोटा आहे आणि शनिवार रविवार जर सुट्टीच्या दिवशी आरटीओच्या लोकांनी कामकाज केलं तर हा मागचा जो बॅकलॉग निघालाय तो निघण्यासाठी मदत होईल आणि राज्यातील वाहतूकदारांना एक थोडा दिलासा मिळेल.
बरोबर. हम्म, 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 हम्म. अगदी बरोबर म्हणताय की ऑनलाईन पेक्षा ऑफलाईन जर केलं आणि तिथे आरटीओच जर व्यवस्था केली तर अनेकांच्या सुविधा होईल.
हा, ऑफलाईन.
हे कायमस्वरूपी व्हायला असं वाटत नाही का? कारण काय, हे बरेचसे चालक मालक हे ऑनलाईन सुविधे त्यांना माहिती असेलच किंवा ऑनलाईन भरता येईलच असं नसतं. ही बरीचशी सर्वसामान्य माणसं असतात किंवा काही त्यातले अशिक्षितही असतात, कमी शिकलेलेही असतात. ऑनलाईन प्रक्रिया त्यांना सोयीची होईलच असं नाही. कायमस्वरूपीच ऑफलाईन केलं तर काय होईल?
खरं तर आमची सर्वात महत्वाची मागणी हीच होती पूर्वीपासून की काही ज्या गोष्टी आहेत ना, कारण आपण जर बघितलं असेल तर रिक्षा, टॅक्सी, बस, ट्रक हे जे चालक असतात त्यातले बरेचसे लोकांना कॉम्प्युटरचं ज्ञान नसतं, ते तेवढे सध्या नसतात कॉम्प्युटरच्या बाबतीत तेवढे हे नाही. त्यामुळे आम्ही बऱ्याचशा गोष्टी त्यांना सांगतो की फेसलेस म्हणजे आपण जसं म्हणतो की ऑनलाईन, तर त्याच्या बाबतीत काही गोष्टी जसं टॅक्स टॅक्स वरनं आलं किंवा पासिंगच्या बाबतीत आलं, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी जर सरकारने ऑफलाईन करून जर परवानगी दिली तर राज्यातील जे वाहन चालक आहेत जे थोडे शिकलेले नाहीत त्या वाहन चालकांना आपलं काम स्वतः आपल्याला आरटीओ मध्ये जाऊन करता येईल असा एक पर्याय आम्ही सरकारला दिलेला आहे. परंतु आता ते भारतात सगळ्याच ठिकाणी त्याने ऑनलाईन केल्यामुळं थोडी अडचण निर्माण झालेली.
गंमत पहा ना की सगळीकडे ऑनलाईन केलंय, परंतु केवळ ऑनलाईन प्रक्रियेतल्या एका त्रुटीमुळं असंख्य संसारांची किंवा असंख्य लोकांची आता गेल्या पंधरा दिवसांपासून कामकाज ठप्प आहे. म्हणजे ऑनलाईन तर तुम्ही स्ट्रॉंगली पण ऑनलाईन करा ना. म्हणजे सरकारला अशा पद्धतीने जाब विचारणारी संघटनात्मक दृष्टीने तुम्ही पुढे येणं <laughs> वाटत नाही का असं?
साहेब, तुम्हाला म्हणता ते अगदी बरोबर आहे. जर आपण जर महिन्याचा विचार केला ना एखाद्या, तर त्या महिन्यातले आठ ते दहा दहा दिवस सॉफ्टवेअर काम करत नसतं, सॉफ्टवेअर डाऊन आहे, अशा प्रकारच्या अनेक तक्रारी ऑफिसमध्ये येत असतात.
हम्म, हम्म.
आणि मग लोक, राज्य सरकारने हा केंद्र सरकारने निर्णय कसा घेतला की लोकांना ऑफिसला यायला लागू नये, घरबसल्या काम व्हावं. पण दुर्दैवानं हे असं काय होत नाही.
हम्म.
शेवटी डॉक्युमेंट घेऊन आरटीओला जावं लागतं आणि माणसांचा तिथे वेळ जातो. अशा बाबतीत खरं तर राज्य सरकारने काही काही गोष्टीमध्ये ऍक्च्युली सगळ्याच नाही पण काही काही गोष्टीमध्ये दोन्हीकडे पर्याय द्यायला पाहिजे. म्हणजे तांत्रिक युगात अत्याधुनिक जी नवीन पिढी आहे, जी कॉम्प्युटरशी एकदम फ्रेंडली झालेली आहे, त्या लोकांना काय वाटत नाही, ते लोक फॅमिलियर झाले. पण त्याचबरोबर अशिक्षित जे काही लोक आहेत त्यांच्यासाठी काय पण एक काउंटर या संपूर्ण राज्यातल्या ऑफिसमध्ये ठेवून एक सुविधा निर्माण करण्याबाबत विचार करावा असं यापूर्वी आम्ही मांडलंय. आपल्याही माध्यमातून आज मी परत सरकारला आवाहन करतोय की काही गोष्टी ज्या आहेत त्याच्या बाबतीत आपण नक्की निर्णय घ्यावा आणि काही सकारात्मक निर्णय सरकार घेईल असं वाटतं.
बरोबर, अगदी बरोबर म्हणताय की काही सरकारने काही गोष्टी लवचिक ठेवायला पाहिजेत. कारण माणसं पाहून निर्णय घ्यायला पाहिजेत, माणसं पाहून नियम ठरवायला पाहिजेत. अतिसुशिक्षित किंवा इतर यंत्रणा ज्या आहेत त्यांच्यासाठी ठीक आहे ऑनलाईन, पण ही जर कष्टकरी मंडळी आहेत सगळी, यांना कुठून कॉम्प्युटरचं ज्ञान येणार किंवा कुठून हे ऑनलाईन भरत राहणार? बरं, त्यात तुमचे छप्पन वेळा सर्व्हर बंद पडलेले असतात. सरकारने याही गोष्टींचा विचार करायला पाहिजे असं बाबासाहेब म्हणणं आहे. मला बाबासाहेब या अनुषंगाने असं विचारावं वाटतं की ही सगळी जी सामान्य माणसं, चालक असतील किंवा रिक्षा, टॅक्सी, ट्रक हे यांच्यासाठी अजून काय सुविधा सरकारने करून द्यायला पाहिजेत? म्हणजे सरकारचं या घटकाकडे दुर्लक्ष झालं असं नाही वाटत का?
खरं काय ना, माझं तर सर प्रामाणिक इच्छा आहे की मी जसं मगाशी तुम्हाला म्हटलं की वाहतूकदार हा विकासशील देशाचा खरं तर बॅकबोन असतो, परंतु वाहतूकदारांना ह्या देशामध्ये आज कुठल्याही प्रकारची पायाभूत सुविधा दुर्दैवाने दिल्या जात नाही. आता आपण जर सगळ्यात महत्वाचं जर बघितलं की आपण ट्रक चालक जर नुसता विचार केला तर ट्रक चालक हा ट्वेंटी फोर बाय सेव्हन रोडवरती असतो. अपघाताचं प्रमाण कमी करण्याकरता सरकारकडे अनेक प्रकारचे सेस फंड उपलब्ध आहेत. आपण जेव्हा पाश्चिमात्य देशात जातो किंवा त्याचा अभ्यास करून गडकरी साहेब वेगवेगळे निर्णय राज्यात आणतात, देशात आणतात.
हम्म.
परंतु आपण जेव्हा बघतो की तिथं ड्रायव्हरला दर अर्ध्या तासानंतर कमीत कमी पायाभूत सुविधामध्ये रेस्टरूम, टॉयलेट आणि नाश्त्यासारखं ठिकाण, ह्या पार्किंग ह्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत.
हम्म.
कारण काय होते, झोप जर ड्रायव्हरची अपूर्ण झाली असेल तर शंभर टक्के त्याच्याकडनं अपघात होण्याचे चान्सेस असतात. तर या चार पाच गोष्टीवर राज्य सरकारने, केंद्र सरकारने खरंच जर चांगल्यापैकी निर्णय घेतला तर आज जे भारतामध्ये सगळ्यात मोठे अपघाताची शृंखला चालू आहे, जे पर्सेंटेज आपण म्हणतो की अडीच ते तीन लाख व्यक्ती रस्ते अपघातामध्ये मृत्यू पावतात, हे फार मोठं भयावह आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि सरकारने याच्याकडे अतिशय गांभीर्यपूर्वक खरं तर बघायला पाहिजे. दुसरं म्हणजे त्याचबरोबर आता बघा, या विषयाला जोडूनच मी सांगतो की वाहनाचा जेव्हा आता आपला हा जो देश आहे याच्यामध्ये जर काही मेट्रो सिटी बघितल्या तर मेट्रो सिटीमध्ये फक्त वाहनांचं लाईफ, म्हणजे आमच्या ट्रक, टेम्पो, टॅक्सी, रिक्षा त्यांना काही ठिकाणी फक्त आठ वर्ष तुम्हाला ते वाहन तिथं वापरता येतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आठ वर्षानंतर तुमची एनओसी काढून तुम्ही एक तर वाहन विका, नाहीतर तुमचं वाहन स्क्रॅप करा, अशा प्रकारची पॉलिसी आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ही जी शृंखला काय होते, या मेट्रो सिटीतल्या वाहनं आहेत ही ग्रामीण भागात विकली जातात आणि ग्रामीण भागात पर्यावरणाचा एवढा मोठा प्रश्न येत नाही. ग्रामीण भागात आजही पंधरा वर्षाच्या वरची वाहनं लोक लोकल डबल असेल, पाणी असेल, परचुटन म्हणजे किराणा भुसा एक वीस पंचवीस किलोमीटर एरियामध्ये ग्रामीण भागामध्ये चालणार असे वाहतूक व्यवसाय. केंद्र सरकारने आता एक असा निर्णय घातलाय परवा की आमच्या ह्या ज्या फिटनेस पंधरा वर्षानंतर तुमच्या वाहनाचं लाईफ संपतं, त्यानंतर तुम्हाला प्रत्येक वाहन टू व्हीलर पासनं कुठलंही वाहन असो तुमच्याकडं, त्या वाहनाला री-रजिस्ट्रेशन करावं लागतं. तर अशा री-रजिस्ट्रेशन करणाऱ्या रिक्षा, स्कूटर असो, रिक्षा असो, टॅक्सी असो, बस असो, प्रत्येक वाहनांच्या फी मध्ये इतकी प्रचंड वाढ केली आहे, जे म्हणजे आमच्या काही वाहनांचं आठ हजार रुपये फी होती, त्याला अठरा हजार रुपये करण्यात आले पंधरा वर्षानंतर, आणि वीस वर्षानंतर त्याला फी केली चोवीस हजार रुपये.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे लाख दीड लाखाची गाडी असेल तर तो अठरा आणि चोवीस हजार रुपये फी भरेल का? म्हणजे एका दृष्टीने हे केंद्र सरकार आहे ना पूर्णपणे मॅन्युफॅक्चररच्या बाजूने गुंतलेलं. म्हणजे पंधरा वर्षाची वाहनं या देशात या सर्वसामान्य नागरिकांनी वापरूच नये, कारण एवढ्या मोठ्या प्रचंड फी जर असेल तुम्ही दुचाकी, ती थ्री चाकी, चार चाकीला मोठ्या गाड्यांना लावलं, त्या देशातला कुठलाही सर्वसामान्य वाहतूकदार किंवा नागरिक जुनं पंधरा वर्षापूर्वीचं वाहन ठेवणार नाही, जेणेकरून तो वाहन ते स्क्रॅप करेल.
जायला पाहिजे. हम्म.
आणि स्क्रॅप केली की गव्हर्नमेंटला अनेक प्रकार जीएसटी आहे, कस्टम्स आहे, एक्साइज आहे, सात प्रकारचे टॅक्सेस गव्हर्नमेंटला मिळतात.
हम्म, हम्म.
तर त्यामुळे सरकारचा एक कल आहे की निर्माते, वाहन निर्माते त्यांच्या बाजूने निर्णय घ्यावा आणि पंधरा वर्षाचे वाहन आहेत ते देशात राहू नये. परंतु ही जी शृंखला आहे ग्रामीण भागातली, तर ग्रामीण भागातला माणूस शहरात माणूस त्याच्यामध्ये सोर्स ऑफ इन्कम मध्ये अतिशय मोठा फरक आहे.
हम्म.
शहरातला माणूस एक हजार रुपये खर्च करू शकेल, पण ग्रामीण भागातला माणूस शंभर रुपये खर्च करू शकत नाही.
हम्म.
त्यामुळे अशा ज्या काही रोजच्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्याच्यावर फार मोठा परिणाम आहे.
हम्म.
म्हणजे हा एक मोठा फटका, हा निर्णय आता एक मार्च पासून केंद्र शासनाने संपूर्ण भारतात लागू केलाय. आणि आज जर आमची अशी परिस्थिती आहे की दोन ते अडीच कोट आमच्या युनियनची, म्हणजे All India Motor Transport Union आहे, त्या युनियनचे सभासद संपूर्ण राज्यात आहे, तर त्याच्यावरती फार मोठा आर्थिक फटका होणार, कारण त्यातल्या पन्नास साठ टक्के गाड्या त्या पन्नास पंधरा वर्षा नंतरच्या आहेत. म्हणजे ते जे लोक आहेत त्या लोकांवर उपासमारीची वेळ येणार आहे, कारण त्यांच्यावर फार मोठी कुऱ्हाड कोसळणार आहे ह्या निर्णयामुळे आणि ते बेरोजगार होणार आहे.
बरोबर.
म्हणजे ह्या बाबतीत देखील सरकारने पुनर्विचार करायला पाहिजे. ह्या अनुषंगाने तोही विषय निघालेला आहे. त्याच्या बाबतीत तरी आम्ही आतापासूनच आंदोलन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी चर्चा चालू आहे. संपूर्ण देश पातळीवर आमच्या जेवढ्या वाहतूक संघटना आहेत तेवढ्या आम्ही एकत्र येऊन त्या लढ्याला पण समोर जात आहोत. म्हणजे हा एक विषय अतिशय गांभीर्यपूर्वक आहे. त्याच्या बाबतीत देखील केंद्र सरकारने विचार करावा अशा प्रकारचे आवाहन मी करत आहे.
बरोबर बरोबर. यामध्ये बाबासाहेब काही राजकीय हेतू संबंध किंवा राजकीय काही गडबड असते की की नाही यांना काही फरक पडत नाही, असा काही दृष्टिकोन आहे का, असं वाटतंय काही?
वाहतूकदार किंवा वाहतूक यांच्याकडं सरकार फार गांभीर्यपूर्वक बघत नाही. आपण जर बघितलं असेल तर बाकी इतर जेवढे फॅक्टरी आहेत त्या फॅक्टरीकडं त्या मानाने ह्या इंडस्ट्रीकडं फारसं गांभीर्याने सरकार लक्ष देत नाही का, त्यात अनेक गोष्टी आमच्याही ठीक नसेल त्यामुळे कदाचित होत असेल अशा गोष्टी.
हम्म, हम्म.
परंतु राजकीय will power सगळ्या लोकांना त्यांना जेव्हा गरज असती त्यावेळेस मग मात्र वाहतूकदार आपले टॅक्सी पाहिजेत, रिक्षा पाहिजेत, इलेक्शन आले की बसेस पाहिजे, या सगळ्या गोष्टी साठी त्यावेळेस मात्र सगळे आम्हाला फोन करतात अगदी. आणि आम्ही सांगतो साहेब, मी चाळीस वर्ष उद्योग ह्या ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये आहे. देशावर असं कुठलंही संकट आलं तर आम्ही एक पाऊल पुढे येतो. म्हणजे कोविड असो, या अगदी कोविडमध्ये आमच्या वाहतूकदारांनी अतिशय कष्टाने काम करून ट्वेंटी फोर बाय सेव्हन परिस्थितीमध्ये रोड धूळ चंकला जर बघितली असेल तर आमच्या लोकांनी गाजवली, त्यात अनेक ड्रायव्हर लोकांचे मृत्यू झाले. परंतु अशा कोविड सारख्या परिस्थितीमध्ये किंवा कुठल्या ज्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेस आम्ही एक पाऊल ठेवून आम्ही पैशाचा विचार करत नाही. अशा वेळेस आम्ही जाऊन आमचा देश आहे, आमच्या प्रगतीमध्ये आम्ही हात लावायचा प्रयत्न करत असतो.
परंतु राजकीय लोक मात्र अशा गोष्टीमध्ये विचार करत नाही.
हं.
खरं तर आता हा इतका मोठा ज्वलंत विषय आज संपूर्ण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्यामार्फत सरकारपर्यंत, राज्य सरकारपर्यंत पोहोचला आहे, केंद्र सरकारपर्यंत पोहोचलेला माहिती आहे.
हं, हं.
परंतु दुर्दैवाने या बारा दिवसात कुठल्याही माणसाने अशी परिवहन मंत्री असो त्यांनी कोणाने साहेब मीटिंग कॉल केली नाही. म्हणजे दुर्दैव हे आहे की एवढा मोठा ज्वलंत विषय असेल तर सरकारने कमीत कमी आमच्या वाहतूकदार संघटनांना एक चर्चेसाठी बोलावलं पाहिजे होतं आणि जो विषय आहे तो समजून सांगायला पाहिजे होता आणि किती दिवस लागतील.
हं.
आता सगळे काय संभ्रमात काय की कधी होईल हे मोठं टेन्शन आहे. आज माझी गाडी माझ्या बँक माझ्या वाहनावर बँकेचा बोजा असतो.
हं.
सर्वसाधारण वाहतूकदार हे ऐंशी टक्के वाहतूकदार यांना बँकेचा बोजा असतो. आज मी बँकेला काय उत्तर देणार? दहा पंधरा दिवस माझी गाडी जर दारात उभारली तर आज फायनान्स कंपन्या आणि बँका वाट बघत असतात की कोणाचा अकाउंट एनपी कधी होते आणि ते वाहन आम्ही कधी उघडून आणू. तर आता ह्या पंधरा वीस दिवसाचं सोर्स ऑफ इन्कम नसल्यामुळं त्यांच्याही पुढे फार मोठा संप आहे.
हं, हं, हं.
हा राज्य सरकारने ताबडतोब निर्णय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, परिवहन मंत्र्यांनी हा विषय हाताळून आम्हा लोकांना विश्वासात घेऊन हा विषय खरं तर वास्तविकरित्या मला वाटतं की हँडल करायला पाहिजे होता.
हं.
परंतु दुर्दैवाने बारा दिवसात आम्हाला राज्यकर्ते म्हणून कुठल्याही राज्यकर्त्यांनी बोलवलं नाही किंवा कुठल्याही पक्षांनी, विरोधी पक्ष असो कुठल्याही पक्षांनी आम्हाला या बाबतीत चर्चा करण्याची तयारी मात्र दाखवली नाही, हे मात्र मी अगदी निश्चितपणे आपणास सांगू शकतो.
हं, हं. अगदी कळकळीनं सांगतात बाबासाहेब की इतका ज्वलंत प्रश्न असूनही आणि राजकीय मंडळींच्या भाषेत बोलायचं तर खूप मोठी वोट बँक असून देखील या सर्वसामान्य माणसाकडे किंवा समाजातल्या एवढ्या मोठ्या घटकाकडे सरकारचं लक्ष गेलेलं नाही, प्रचंड दुर्लक्ष झालेलं आहे. साधं चर्चेला देखील कोणाला बोलवलेलं नाही सरकारच्या वतीनं. ही किती अनास्था आहे, ही किती भयंकर विचित्र स्थिती आहे. आणि इतका मोठा जर सर्वसामान्य घटक असंतुष्ट झाला तर समाजाची घडी विस्कटायला वेळ लागणार नाही. प्रक्षुब्ध झाला, संतप्त झाला तर समाजामध्ये वेगळी परिस्थिती निर्माण होईल, याचं भान सरकारने ठेवलं पाहिजे, असंच या निमित्ताने या मुलाखतीतनं आपण सांगूयात. बाबासाहेब, आपण अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं आपल्या अत्यंत बिझी शेड्यूल मधून आपण वेळ दिलात, एबीसी न्यूज नेटवर्कशी संपर्क साधलात, संवाद साधलात, त्याबद्दल मी एबीसी न्यूज मराठीतर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
आपण पण हा विषय घेतला त्याबद्दल मी अतिशय आपल्या चॅनलचे आभार. जय.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.